Texmo pipe and product limited, Burhanpur, Madhya Pradesh कंपनीचे संचालक असलेले संजय अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली टेक्समो पाईप अँड प्रॉडक्ट संबंधित चर्चा करण्याकरिता धारणी तालुक्यातील समस्त नळ व्यावसायिक आणि विक्रेत्यांच्या मेळाव्याचं आयोजन शनिवारी करण्यात आलं होतं, ज्यामध्ये तालुक्यातील पाईप विक्रेते आणि प्लंबर मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते. धारणी तालुक्यातील टेक्समो पाईप्स अँड प्रॉडक्टचे अधिकृत डीलर किसान हार्डवेअरचे संचालक हाजी फईम, टेक्समो पाईप अँड प्रॉडक्ट कंपनीचे मार्केटिंग मॅनेजर आकाश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लाईफ फंक्शन हॉल येथे धारणी तालुक्यातील प्लंबर मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये टेक्समो कंपनीचे मार्केटिंग मॅनेजर महाजन, किसान हार्डवेअरचे संचालक हाजी फईम यांनी प्लंबरसोबत टेक्समो कंपनी पाईप आणि इतर प्रॉडक्ट संबंधित येणाऱ्या अडचणीच्या बाबतीत सविस्तर चर्चा केली. प्लंबरकडून काही नवीन कंपनीला सूचना किंवा मार्गदर्शन असल्यास याबाबत महाजन यांच्याकडून त्यांना विचारणा करण्यात आली. महाजन यांनी टेक्समो पाईप अँड प्रॉडक्टबद्दल माहिती देताना सांगितले की टेक्समो कंपनी गेल्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून पाईप निर्मिती करीत असून अद्याप पावेतो ग्राहकांकडून कोणतीच तक्रार आलेली नाही. इतकेच नव्हे तर कंपनी बी एस ई आणि एन एस ई या लिस्टमध्ये असून बी आय एसच्या नॉर्म्स आणि सेबीच्या संपूर्ण गाईडलाईननुसार कार्य करीत आहे. भविष्यामध्ये सुद्धा कंपनी ग्राहकांच्या अधिक सुविधेकरता काम करणार असे आश्वासन धारणीचे अधिकृत डीलर आणि किसान हार्डवेअरचे संचालक हाजी फईम यांच्यासोबत टेक्समोचे मार्केटिंग मॅनेजर महाजन यांच्याकडून देण्यात आलं. मेळाव्यामध्ये आलेल्या सर्व प्लंबर आणि विक्रेत्यांना स्वरुची भोजनाचं आणि विशेष भेटवस्तूंचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी टेक्समो कंपनीचे मार्केटिंग मॅनेजर आकाश महाजन, किसान हार्डवेअरचे संचालक हाजी फईम, लाईफ फंक्शन हॉलचे संचालक हनीफ शेख, फैजल खान, प्लंबर अनिक सौदागर, फिरोज इक्बाल, गजराज यांचेसह जवळपास शंभर सदस्य यावेळी उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमद सोबत जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.